आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली 9 ऑगस्ट क्रांती दिन चले जावचं मोठं आंदोलन झालं. देश स्वातंत्र्यासाठी अनेक वीरांनी हुतात्म्य पत्करलं. त्यांच्या त्यागामधनं देशाला स्वातंत्र्य मिळालंय, राज्यघटना आली. मात्र ज्या विचारांनी स्वतंत्र लढ्यामध्ये कोणतंही योगदान दिलं नाही, इंग्रजांविरुद्ध कोणतीही लढाई केली नाही, ते लोक आज जातीभेदाच्या नावावरती दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. गरज आहे देश, लोकशाही आणि राज्यघटना वाचवण्याची. यासाठी लोकशाहीच्या विरुद्धच्या विघातक शक्तींच्या विरोधात क्रांतीचा नारा देण्याची मोठी गरज निर्माण झाली आहे, असं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी प्रांताध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी केलंय. नेहरू चौक येथील अशोक स्तंभास क्रांती दिनानिमित्त अभिवादन केल्यानंतर ते बोलत होते. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, सोमेश्वर दिवटे, अजय फटांगरे, हिरालाल पगडाल, प्राध्यापक बाबा खरात, सुरेश झावरे, गजेंद्र नाकील, नितीन अभंग तसेच अजित काकडे, अंबादास आडेप, जीवन पंचारिया, दिलीप जोशी, अभय खोजे, भारत शेलकर, निखिल पापडेजा, प्रमोद कडलक, सुभाष दिघे, बाळासाहेब काळे, जालिंदर ढोकरट आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी संगमनेर शहरामध्ये भव्य अशी प्रभात फेरी काढण्यात आली. याप्रसंगी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की 9 ऑगस्ट क्रांती दिन हा भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधील अत्यंत महत्त्वाचा दिवस. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारत छोडो हे आंदोलन या दिवशी सुरू झालं. संपूर्ण देश पेटून उठला. नंदुरबारचा 11 वर्षांचा शिरीष कुमार देशाचा झेंडा घेऊन निघाला. यावेळी त्याच्यावरती ब्रिटिशांनी गोळ्या घातल्या. अनेक क्रांतीवीर देशभक्त यांच्या त्यागामधनं आणि बलिदानामधनं भारताला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली राज्यघटना मिळाली. गरिबाला मताचा अधिकार आला, असं त्यांनी म्हटलंय.
यावेळी सर्व मान्यवरांनी अशोक स्तंभास अभिवादन केलं. त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन करून मेन रोड बाजारपेठ इथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बसस्थानक परिसरामध्ये भव्य अशी प्रभात फेरी संपन्न झाली आहे.
ऑगस्ट क्रांती दिन आहे. 1942 साली महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली 8 ऑगस्टला इंग्रज सरकार वारंवार त्या ठिकाणी आश्वासनं देऊन देखील भारत देश सोडण्यास तयार नव्हता. तेव्हा 8 ऑगस्टला मुंबईला गोवालिया टँक येथे AICCची बैठक झाली, राष्ट्रीय बैठक झाली काँग्रेस पक्षाची. त्या ठिकाणी सर्व प्रमुख नेते पंडित नेहरू, मौलाना आझाद, सर्व प्रमुख नेते तिथे उपस्थित होते. आणि 9 ऑगस्टला त्या ठिकाणी देशभर आंदोलन होणार होतं. 8 ऑगस्टला सर्व प्रमुख नेत्यांना इंग्रज सरकारने तुरुंगात टाकलं. अहमदनगर येथील जो आपलं फोर्ट आहे, अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये त्या ठिकाणी सर्वांना अटकेत ठेवलं. आणि 8-9 ऑगस्टला सकाळी तरी देखील कुठलाही नेता नसताना सर्व कार्यकर्ते संपूर्ण भारतभर रस्त्यावर उतरले आणि अभूतपूर्व असं चले जाव छोडो भारत हे आंदोलन त्या ठिकाणी झालं. गोवालिया टँकला अरुणा असफ अली या महिला नेत्या त्या ठिकाणी पुढे आल्या, त्यांनी झेंडा हातात घेतला आणि या आंदोलनाला सुरुवात केली. अत्यंत मोठं आंदोलन, कित्येक लोक त्या ठिकाणी तुरुंगात गेले, अनेकांवर लाठीचार्ज झाला, अनेक जण मृत्युमुखी पावले आणि त्यानंतर भारताला 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. असा हा अभूतपूर्व लढा आणि म्हणून हा 9 ऑगस्ट क्रांती दिन. या निमित्ताने आपण सर्व स्वातंत्र्यवीरांना, सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, राष्ट्रीय नेत्यांना, त्याचप्रमाणे ज्यांनी हुतात्मा झालेल्या सर्व क्रांतीवीरांना या निमित्ताने आपण सर्वजण अभिवादन करूया. तेवढंच मी या ठिकाणी माझं या ठिकाणी मत व्यक्त करतो. आणि आज देशावर एक वेगळ्या प्रकारची जबाबदारी आपल्या सर्व भारतीयांवर आली आहे. देशाचं स्वातंत्र्य, देशाची राज्यघटना अबाधित ठेवणं आणि देशाची लोकशाही अबाधित ठेवणं हे आव्हान आपल्या सर्वांना या ठिकाणी पेलायचे. त्यासाठी आपण सिद्ध होऊया अशी शपथ आपण घेऊया, तरच खऱ्या अर्थाने आपण 9 ऑगस्ट क्रांती दिन साजरा केला असं होईल. मी या निमित्ताने सर्व राष्ट्रीय नेत्यांना आणि सर्व क्रांतीवीरांना अभिवादन करतो.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.